नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. नितीन गडकरींनी दाखवून दिली भाजपाची मोठी चूक. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. रविवारी भाजपाच्या स्थापना दिवस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूरच्या महास्थित भाजप कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजनही करण्यात आलं. दरम्यान नितीन गडकरींनी कार्यकर्त्यांसह प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचेही कान टोचलं. मी माझ्या काळात जी चूक केली तुम्ही आता ती करू नका असं सांगत पक्षाला एक प्रकारे आरसा दाखवण्याचं त्यांनी काम केलं आहे. नितीन गडकरी म्हणाले, भाजपचे कार्यालय उभे करण्यासाठी अनेक लोकांनी कष्ट केलं. माजी आमदार गिरीश व्यास यांचंही यासाठी मोठं परिश्रम आहे. दरम्यान गडकरी यांनी सांगितलं की भाजपाच्या कार्यालयाच्या इमारतीमध्ये हिंदू महासभा आणि कम्युनिस्ट पक्षाचे कार्यालय होते. भाजपाचे कार्यालय उभे करण्यासाठी आम्ही कम्युनिस्ट पक्ष आणि हिंदू महासभा या दोघांनीही कार्यालय विकत घेतली. यावेळी त्यांनी भाजपाच्या इतक्या वर्षाच्या इतिहासाला उजाळा दिला. एका काळात कार्यालयाचे भाडे देण्याचेही पैसे नव्हते, तेव्हा घर मालक ढवळे हे भाजपचे लोक भाड्याने पैसे देत नाहीत म्हणून महालाच्या संघ कार्यालयात तक्रार घेऊन गेले होते, असंही गडकरी यांनी पुढे म्हणाले. गडकरी म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा आपला परिवार आहे. येथील प्रत्येक कार्यकर्ता हा परिवाराचा सदस्य आहे. पक्षाच्या प्रत्येकाने आपल्या मुलावर प्रेम करावे, मुलांना तिकीट द्यावे म्हणून ते प्रयत्नही करतात, परंतु आपला कार्यकर्ता हा सुद्धा आपला परिवाराचा एक सदस्य आहे. याप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करा असा सल्ला गडकरींनी यावेळी दिला. भाजप हा जातीवादी किंवा सांप्रदायिक पक्ष नाही, त्यामुळे पक्षामध्ये विविध जातीचे सेल उभे करणे ही चूक आहे. मी माझ्या काळात जी चूक केली होती पण आता मला ते लक्षात आलं आहे. यातून कुठलीही जात आपल्यासोबत जोडली गेली जात नाही. जातीय सेलचे जे अध्यक्ष असतात त्यांना त्यांच्या जातीत कोणतीही विचारसरणा नसतो. महापालिका निवडणुका आली की जाती सेलचे अनेक पत्र तिकिटासाठी बावनकुळेकडे येतील, त्यावेळी त्यांना जाती सेल तयार करणे किती मोठी चूक होते हे कळून चुकले असेल, असंही गडकरी पुढे म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.